शिक्षण तीर्थ स्वर्गीय गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान सोहळा रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता, स्थळ विष्णुदास भावे नाट्यमंदिर, हर्बट रोड, सांगली इथे संपन्न होणार आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
Bapusaheb Gurav, कृषी क्षेत्रातले प्रशांत ठाकूर असतील, मिरजेचे प्रतिशेष धन्वंतरी डॉक्टर SV Surkur आहेत, प्राध्यापक दिवंगत माजी आमदार शरद पाटील, क्रीडापटू रामभाऊ घोडके, बाळासाहेब अळमुटे यांना हे पुरस्कार आतापर्यंत प्रदान करण्यात आले आहेत. आणि हे सर्व कार्यक्रम हा त्या दिवशी रविवारी असल्यामुळं निश्चितपणानं सांगलीकर रसिक प्रेक्षकांना साहित्य आणि इतर कलापासून सर्व राजकीय क्षेत्रातल्या लोकांना ही चांगली एक विचाराची एक चांगली पर्वणी त्या निमित्तानं प्रत्येकाला त्याचा आनंद घेता येईल अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आपणही प्रत्येक वेळेला आमच्या सर्वच कार्यक्रमाला चांगला मोठी प्रसिद्धी, उदंड प्रतिसाद हा तुम्ही देत आलेला आहात सुभाषरावांच्या भाषेमध्ये. त्यामुळं याही कार्यक्रमाला आपला निश्चित चांगला प्रतिसाद लाभेल, तो लाभावा अशी या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण सर्व आल्याबद्दल मनस्वी आनंद होतो. तुमच्या अपेक्षा असणार आहेच की काही राजकीय
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.